सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक तेरा मार्च दोन हजार पंचवीस. पावर्ड बाय युगंधारा मसाले, चव सातारची. डंकावरती कुटलेले घरगुती पद्धतीचे मसाले. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदू मुस्लिम असा कधीही भेदभाव केला नाही, खासदार उदयनराजे भोसले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सैन्यात कोणीच मुस्लिम नव्हता असा दावा नितेश राणे यांनी केला. या विधानानंतर खासदार उदयनराजे भोसले यांनी नितेश राणेंना थेट प्रत्युत्तर दिलं आहे. शिवाजी महाराजांनी हिंदू मुस्लिम असा कधी भेदभाव केला नाही असे उदयनराजे भोसले म्हणाले. तसेच मल्हार सर्टिफिकेशनच्या मुद्द्यावरही ते स्पष्ट बोलले. मी नॉनव्हेज खात नाही, ज्याला खायचं त्यांनी खावं असा एक टोलाही त्यांनी लगावला. बौद्धगया येथील महाविहार नियंत्रण आंदोलनाला वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा. वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन. बौद्धगया येथील महाविहाराच्या नियंत्रण आणि व्यवस्थापनाच्या संदर्भात स्थानिक पातळीवर जोरदार आंदोलने सुरू आहेत. हे महाविहार बौद्ध भिक्खूंच्या हाती देण्यात यावे अशी मागणी आहे. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी साताऱ्यात वंचित बहुजन आघाडीसह समता सैनिक दल, भारतीय बौद्ध महासभा यांच्या समन्वयात वंचित बहुजन आघाडीचे महासचिव गणेश यांच्या नेतृत्वाखाली सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाचे निवेदन जिल्हा प्रशासनाला सादर करण्यात आले. गायरान वाचवण्यासाठी सुशांत मोरेंचा कराड ते सातारा लॉंग मार्च, शेतकऱ्यांचा मोठा सहभाग. शासनाने राज्यातील हजारो एकर गायरान जमीन कमी भाड्याने दिली आहे. महावितरण कंपनीने पुन्हा ही जमीन खाजगी ठेकेदाराला भाडेपट्ट्याने दिली आहे. अनेक गावांचा विरोध असतानाही गायरान जमीन देण्यात आली आहे. त्यामुळे या प्रकल्पात घोटाळा असण्याची शक्यता आहे. या संपूर्ण प्रकल्पाची निवृत्त न्यायमूर्तींमार्फत चौकशी करावी तसेच प्रकल्प रद्द करावा, ग्रामपंचायतीला गायरान जमिनी परत करा या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते, अधिकार आणि पर्यावरण कार्यकर्ते सुशांत मोरे यांनी कराड ते सातारा लॉंग मार्च बुधवारपासून सुरू केला. या मोर्चाला शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात पाठिंबा दिला आहे. श्री मोरे यांनी महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या जयंतीदिनी कराड येथील प्रीतिसंगम येथे त्यांच्या समाधीस अभिवादन केले. राजकारण्यांना सुबुद्धी द्यावी आणि सौर ऊर्जा प्रकल्प रद्द करावा अशी मागणी करत त्यांनी साताऱ्याकडे लॉंग मार्च करत प्रस्थान केले. या लॉंग मार्चमध्ये गायरान वाचवा मोहिमेचे कार्यकर्ते, शेतकरी, नागरिक, युवा आणि महिला सहभागी झाल्या. साताऱ्यात राधिका रोडवर तालुका पोलीस ठाण्यासमोर कारच्या धडकेत नगरपालिका कर्मचारी महिलेचा मृत्यू. साताऱ्यातील राधिका रोडवर सातारा तालुका पोलीस ठाण्यासमोर बुधवारी सकाळी अकरा वाजता कारची महिला पादचारीला धडक बसल्याने त्यात ती ठार झाली. संबंधित महिला सातारा नगरपालिकेत कार्यरत होती. सरस्वती नंदकुमार वायदंडे, वय पंचेचाळीस, राहणार गुरुवारपेठ सातारा असे त्यांचे नाव आहे. याबाबत प्राथमिक माहिती अशी की सरस्वती वायदंडे या पायी निघाल्या होत्या. त्यावेळी कारची त्यांना जोरदार धडक बसली. ही धडक एवढी भीषण होती की त्यांचा जागीच मृत्यू झाला. सुमारे चौदा लाखांच्या फसवणूक प्रकरणी दोन जणांवर गुन्हा. सुमारे चौदा लाखांच्या फसवणूक प्रकरणी दोन जणांविरोधात सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक तीस सप्टेंबर ते सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीस दरम्यान युवराज अन्यबा काटे, राहणार कृष्णनगर सातारा यांनी शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवण्यास प्रवृत्त करून त्यातून दुप्पट नफा करून देण्याचे आश्वासन देऊन तेरा लाख पंच्याण्णव हजार रुपयांची ऑनलाईन फसवणूक केल्याप्रकरणी राजीव जैन आणि श्रीमती अवंतिका देव यांच्या विरोधात सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. साताऱ्यात वाईन शॉप फोडून छत्तीस हजारांची चोरी.
सातारा शहरातील वाईन शॉप फोडून अज्ञात चोरट्यांनी छत्तीस हजारांची चोरी केल्याची फिर्याद सातारा शहर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. दिनांक दहा मार्च ते अकरा मार्च दरम्यान शेटे चौक, गुरुवारपेठ, सातारा येथील गुलमर्ग वाईन शॉपच्या शटरचे कुलूप फोडून अज्ञात चोरट्यांनी गल्ल्यात ठेवलेले छत्तीस हजार रुपये चोरून नेले आहेत. पर्यावरणपूरक होळी साजरी करण्याकडे सातारकरांचा कल. होळी हा सण पर्यावरणपूरक पद्धतीने साजरा करण्याकडे सातारकरांचा कल वाढत आहे. होळी म्हणजे वाईट गुणांचे दहन आणि चांगल्या पद्धती परंपरांचा संकल्प. अशा होळीच्या सणासाठी सातारा नगरी सज्ज झाली आहे. मात्र होळीमध्ये लाकडांचे दहन करण्याऐवजी गोवऱ्या शेणे यांचा वापर करून होळी सण साजरा करण्याकडे कल दिसून येत आहे. दरवर्षीप्रमाणे होळी लहान करा, पोळी दान करा असे आवाहन अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या करण्यात आले आहे. होळी रंगांचा सण, नात्यांचा दुष्ट आणि वाईट प्रवृत्तींचे निर्दालन करणारा म्हणून सण साजरा केला जातो. हा सण रंगांचा आणि सर्वांचा आनंद द्विगुणित करणारा असतो. त्यामुळे तो पर्यावरणपूरक साजरा करावा असे आवाहन साताऱ्यातील सामाजिक संघटनांनी केले आहे. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती सातारा यांच्या वतीने पर्यावरणपूरक होळीसाठी वृक्षारोपण, पोळीदान तसेच वृक्ष संवर्धन या विविध उपक्रमांचे आयोजन करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. म्हसवड पाणी पुरवठा योजनेच्या जलवाहिनीला गळती, शहरवासियांचा पाण्यासाठी टाहो. म्हसवड शहराला आठ ते दहा दिवसातून एकदा पाणी पुरवठा केला जात असल्याने नागरिकांवर पाणी पाणी करण्याची वेळ आली असतानाच पाणी पुरवठा करणाऱ्या जलवाहिनीला जागोजागी गळती लागल्यामुळे दररोज हजारो लिटर पाणी वाया जात आहे. याकडे पालिकेचे दुर्लक्ष होत असून मुख्याधिकारी सचिन माने यांनी पाणी पुरवठा योजनेस प्राधान्य देऊन लोकांची तहान भागवण्याकडे लक्ष द्यावे अशी मागणी जनतेतून होत आहे. वाठारचे बसस्थानक बनलंय अवैध धंद्यांचा अड्डा. गेली पंधरा वर्षे सातारा लोणावळा राष्ट्रीय महामार्गावर बंद अवस्थेत असणारे वाठार स्टेशन बसस्थानक हे अवैध धंद्यांचा अड्डा बनल्याचे चित्र दिसून येत आहे. काही दिवसांपूर्वी झालेला स्वारगेट येथील निंदनीय प्रकार वाठार स्टेशन येथील नवीन बसस्थानकात घडू नये याबाबत वाठार स्टेशन ग्रामस्थांनी चांगलाच पवित्रा घेतला आहे. हे बसस्थानक अवैध धंद्यांचा अड्डा बनल्याचे चित्र दिसून येत आहे. या बसस्थानकामध्ये मोठ्या प्रमाणात घाणीचे साम्राज्य पसरले आहे. दारूच्या बाटल्यांचा खच पाहायला मिळतो, तसेच सिगारेटचे तुकडे असे वस्तू इथे पडलेल्या दिसतात. शासनाच्या व प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे राजरोसपणे चालत असलेला हा प्रकार रोखण्याची गरज आहे, अन्यथा मोठा अनर्थ घडण्याची शक्यता आहे. दुचाकी चोरीसाठी अनेक भन्नाट आयडिया, कधी होतो म्हातारा तर कधी दाढी मिशा काढून चकाचक. चोराचे तीन जिल्ह्यात कारनामे. वयाच्या पंधरा वर्षापासून दुचाकी चोरीची सवय लागल्यानंतर गेली चाळीस वर्षे सातारा, सांगली, सोलापूर जिल्ह्यात सुमारे सत्तरहून अधिक चोरीचे गुन्हे करीत असलेला चोर कमालीचा भन्नाट असल्याचे समोर आले आहे. चोरीसाठी तो अनेक वेश धारण करतो. कधी दाढी वाढवतो तर कधी दाढी व मिशा काढत चकाचक राहतो. अगदी चक्क म्हाताऱ्याचा वेश करतो आणि चोरीच्या पैशातून हायफाय राहत ऐश करतो. अशा चोराला पोलिसांनी अनेकदा अटकही केली आहे. युवराज अकोबा निकम, वय छप्पन, मूळ राहणार पिंपोडे बुद्रुक, तालुका कोरेगाव असे चोरट्याचे नाव आहे.
नमस्कार सातारकर, आम्ही तुम्हाला ओळख साताऱ्यातील उद्योगविश्वाची या सेगमेंट अंतर्गत साताऱ्यातील Satara institute of hotel management या संस्थेविषयी माहिती देणार आहोत. या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्रीयुत समर्थ भागवत यांच्याशी चर्चा करून या क्षेत्रातील नोकरी व व्यवसायात काय संधी उपलब्ध आहेत, साताऱ्यातील तरुण यामध्ये आपले करिअर कसे घडवू शकतील याबद्दलची माहिती आम्ही त्यांच्याकडून घेणार आहोत. तरी या संपूर्ण चर्चेचा व्हिडिओ
जिल्हा सातारा यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहे. व्हिडिओची लिंक कमेंटमध्ये.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.